हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मन मनपूर्वक स्वागत करते. तर इथं तुम्ही बघत असाल की DMartमधून काही सामान आणलं होतं, तर ते इथं आहे, पण मी ते नंतर नक्की दाखवेन तुम्हाला काय आणले ते. <coughs> त्याच्यानंतर मी घरातली थोडीशी कामं आवरली, धुणं माझं बाकी होतं, पण थोडंसं पहिल्यांदा जेवण करून घेतलं. अन्वीला सोडून आले स्कूलमध्ये आणि त्याच्यानंतर मी थोडंसं जेवण वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर कपडे चेंज केले आणि पहिल्यांदा धुणं धुवून घेतलं, कारण माझ्याकडे कशी वॉशिंग मशीन असल्यामुळे मी हातानेच कपडे धुते आणि म्हणतात पण वॉशिंग मशीनमध्ये जास्त कपडे असे व्यवस्थित धुतले जात नाहीत, पण घरात आपण हाताने जर धुतली तर ती बेटर आपल्यासाठी, म्हणजे आपण व्यवस्थित पण धुवू शकतो आणि आपली कामं पण ठीक आहे. वाटतं कधी कधी की मशीन असावी घरात, मशीन असल्यामुळे एक काम हलकं होतं, पण ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा घेता येईल. त्याच्यानंतर तो एक भाजी केली, कपडे वाळू घातली आणि अन्वीचं जे मीशोवरून एक तिचं टेंट हाऊस मागवलं होतं ते आलं होतं. आणि अन्वी म्हणायची मम्मी कधी येणार कधी येणार, ते तर ते अगोदरच आलं होतं, पण तिला मी सांगितलं नव्हतं. स्कूलमधून येताना तिला सांगितलं तुझं एक गिफ्ट आलं आहे. मग ती म्हटली काय, तर मग म्हणली टेंट हाऊस. टेंट हाऊस म्हणली की खूप हसायला लागली, फार नाचत होती. युनिफॉर्म पण काढला नाही, पण मम्मी मला दाखव, मम्मी अगोदर लावून दे लावून दे, मग तिचं चालू होतं. त्याच्यानंतर मग मी हे टेंट हाऊस जोडण्याचा प्रयत्न करत होते, पण ते काय मला व्यवस्थित ते कळतच नव्हतं. त्याच्यानंतर एक त्यांनी ते दिलेलं असतं, एक पोस्टर दिलेलं असतो, त्यात त्यांनी सांगितलेलं असतं कसे ते जोडायचे वगैरे काय, तर ते पाहून मी लावते. नंतर माझं झालं ते टेंट हाऊस मला लावून लावलं मी नंतर. पण लावताना पहिल्यांदा स्टार्टिंगला लावताना त्यांनी काय पाईप, छोटे पाईप कुठे लावायचे काय वगैरे असं काही नीट व्यवस्थित सांगितलेलं नव्हतं. आणि ते पोस्टरमध्ये एवढं काय व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे ते सम समजलंच नाही मला लवकर. पण नंतर मी प्रयत्न केला, लावलं. तर तिथं टेंट हाऊस लावायचं चालूच होतं. पण काही गोष्टी अशा असतात ना, आपण मीशोवरून मागवतो, खरंच काही गोष्टी खूप चांगल्या येतात. जर आपण रिव्ह्यू जर व्यवस्थित पाहून जर आपण घेतले ना, तर त्याचे आपल्याला खरंच खूप फायदे आहेत. रिव्ह्यू अगोदर आपण रिव्ह्यू बघायचे त्यांचे कसे आहेत, लोकांनी काय त्यांना प्रतिसाद दिलेला आहे, खरंच चांगलं आहे, बेटर आहे, तर मग आपण ते नक्कीच मागवू शकतो. खरंच खूप कमी पैशात पण आपल्याला चांगलं मिळतं. नाही तर ॲमेझॉन वगैरे आहेच आपल्याला, मिंत्रा, ॲमेझॉन वगैरे असे आहेतच आपल्याकडे ऑप्शन बाकीचे. पण आहे चांगलं होतं मीशोवरनं पण, पण छान वाटलं, घेतलं ते. त्याच्यानंतर काय ते लावायला विचारली होती आणि बाकीची घरातली कामं नॉर्मल थोडीफार करून घेतली होती. आणि दुपारी स्वयंपाक वगैरे झाला होता, पण त्यांनी आणले होते नंतर नाही का वडापाव वगैरे आणले होते आणि मग ते खात बसलो.
आणल्या तर त्यांना पण थोडं जरा बरं वाटतं. चेंज काहीतरी लाईफमध्ये असेल ना तर खरंच खूप छान. कारण लाईफमध्ये हा चेंज थोडासा बदल का होईना असावाच. कारण लाईफमध्ये थोडासा आपल्या आयुष्यामध्ये थोडे थोडे बदल असतात ना, त्या ते बदल झाल्यामुळे पण आपल्याला खूप पॉझिटिव्ह फील वाटतं. आणि आपण आपण आपल्या नवीन नवीन गोष्टी जेव्हा आपण करतो ना, क्रिएटिव्हिटी काहीतरी असं वेगवेगळं आपण जेव्हा करत असतो ना. मला सांगितलेलं त्यांनी आणलेले वडापाव, मी वडापाव खात होतो. आणि इथे ही छोटी झाडं आहेत इंडोर प्लांट आणि अन्वी खूप मस्ती करत होती. भांड्याचा ढीग, त्यात राक रॅक खोललं होतं मी, भांड्याचं पसारा काढलेला आणि त्याच्यात ही मस्ती आमची चालूच होती.